अमळनेर तालुक्यातील 6 शाळांमध्ये बुधवारी परख राष्ट्रीय सर्वेक्षण अंतर्गत चाचणी परीक्षा घेण्यात आली. यात साने गुरुजी नूतन माध्यमिक, साने गुरुजी कन्या विद्यालय, ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूलसह इतर 3 शाळांमध्ये परख चाचणी घेण्यात आली. देशभरातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मूल्यमापन करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या सहकार्याने परख राष्ट्रीय सर्वेक्षण मूल्यांकनाचा उपक्रम राबविण्यात आला. सर्वेक्षणासाठी शाळांची निवड ही मनुष्यबळ विकास मंत्रालय व NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत करण्यात आला आहे. सदर सर्वेक्षण अनुषंगाने जळगाव जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या निवडक 141 शाळांमधील इयत्ता 3री, इयत्ता 6वी, इयत्ता 9वीच्या वर्गांचा समावेश होता. अमळनेर बस स्थानकाच्या बाहेर कालीपिली गाड्यांच्या थांब्याजवळ भले मोठे सुकलेले झाड उभे आहे. फांद्यांसहित संपूर्ण झाडच सुकून गेल्याने थोड्याशा वाऱ्याच्या झोताने देखील त्याच्या फांद्या खाली गळून पडतात. हे झाड वर्दळीच्या रस्त्यावर असल्याने फांदी पडून मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे सदर झाड तोडून टाकण्याची मागणी स्थानिक रिक्षा चालक व कालीपिली चालक मालक संघटनेने केली आहे. पालिकेने त्वरित झाड तोडल्यास अनर्थ टळू शकतो, त्यासाठी पालिकेने लक्ष देण्याची मागणी होत आहे. लहान मुलांना पोटातील जंतांपासून इतर आजारांची लागण होऊ नये व बालकांचे या आजारापासून संरक्षण व्हावे यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त अमळनेर तालुक्यातील 0 ते 19 वयोगटातील सुमारे 73,131 लहान बालकांना आरोग्य विभागामार्फत जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान तालुक्यातील एकही बालक जंतनाशक गोळीपासून वंचित राहणार नाही यासाठी नियोजन करून मोहीम राबविण्यात आली. तसेच त्या दिवशी आजारी व इतर उर्वरित बालकांना नंतर गोळ्यांचे वाटप आरोग्य विभागामार्फत करण्यात येईल असे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी अमळनेर 7 न्यूजशी बोलताना सांगितले. अमळनेर तालुक्यातील जळोद येथील पोलीस पाटील महिलेने रस्ता चुकलेल्या गतिमंद महिलेला मायेची ऊब देत सोशल मीडियाच्या माध्यमातून तिला कुटुंबाकडे सुपूर्द केले आहे.
पारोळा शहरातील मडक्या मारुती चौकातील रहिवासी 43 वर्षीय माया आनंद महाजन ह्या गतिमंद महिला गेल्या 2 दिवसांपासून घरातून बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचे बंधू चंद्रकांत आनंदा महाजन यांच्यासह कुटुंबीय सर्वत्र शोध घेत होते. ही गतिमंद महिला अमळनेर तालुक्यातील जळोद येथे गावात भटकंती करीत होती. अनोळखी असल्याने ही महिला कोण असा प्रश्न गावकऱ्यांना पडला होता. ही महिला एवढ्या थंडीत तिथेच एका ओट्याच्या आडोशाला रात्री झोपत होती. जळोदच्या पोलीस पाटील भारती पाटील यांना या महिलेची माहिती मिळताच त्यांनी महिलेची आस्थेवाईकपणे चौकशी करत तिच्या जेवणाची, झोपण्याची व्यवस्था लावून दिली. इतकेच नव्हे तर सोशल मीडियाचा आधार घेऊन या महिलेच्या कुटुंबियांची भेट देखील घडवून आणली आहे. त्यामुळे पोलीस पाटील भारती पाटील यांचे कौतुक होत आहे. फार्मर कप स्पर्धेत काम करणाऱ्या अमळनेर तालुक्यातील धरती माता महिला शेतकरी गट पिंपळे खुर्द आणि शंभू महिला शेतकरी गट खोकरपाट या दोन गटांना राज्यस्तरीय पुरस्कार खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पिंपळे येथील लोकनियुक्त सरपंच वर्ष युवराज पाटील यांनी देखील सर्व महिलांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अमळनेर तालुक्यातील जानवे येथील 17 वर्षांची तरुणी मोटरसायकलवर धुळे व अमळनेर येथे दूध विक्रीसाठी नेत असून वडिलांच्या व्यवसायाला हातभार लावत आहे. दीपक पाटलांसाठी त्यांची कन्या खऱ्या अर्थाने भाग्यश्री ठरली आहे. जानवे येथील दीपक मधुकर पाटील हे शेती व्यवसाय करतात. त्यांच्या घरच्या 2 म्हशी असून यासह गावातील इतर म्हशींचे दूध संकलन करून दररोज सकाळी 80 लिटर आणि सायंकाळी 80 लिटर दूध विक्रीसाठी अमळनेर व धुळे येथे नेले जाते. दीपक पाटील सकाळी दूध स्वतः अमळनेरला आणतात, मात्र सायंकाळी त्यांची अवघ्या 17 वर्षांची मुलगी भाग्यश्री एकटी मोटरसायकलला दुधाचे कॅन टांगून विक्रीसाठी अमळनेरला गुरुदत्त डेअरीवर आणते. भाग्यश्री अमळनेर येथील धनदाई महाविद्यालयात 11वीचे शिक्षण घेत आहे. आपल्या वडिलांना व्यवसायात मदत व्हावी म्हणून दररोज सायंकाळी दूध आणण्याची जबाबदारी तिने घेतली आहे. अनेक वेळा ती एकटी धुळ्याच्या डेअरीवर देखील दूध विक्रीसाठी नेत असते. महिला सक्षमीकरणासाठी शासन लाडकी बहीण योजनासह विविध शैक्षणिक सवलती देत असते. मात्र कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी प्रसंगी मुली शिक्षणासह आपल्या वडिलांच्या व्यवसायात हातभार लावत असतात. त्याचेच भाग्यश्री ही एक उदाहरण आहे.
फाफोरे गावाजवळ आलेले मेंढपाळ महिला रात्री 12 वाजता प्रसूती होण्यासाठी जात होती, पण तिला राजहंस चौक अमळनेर येथे खूप त्रास झाला. त्यांनी तिथेच गाडी थांबून घेतली. ती महिला गाडीतून उतरून रस्त्याच्या बाजूला बसली. आम्ही चौकात उभे असल्यामुळे त्यांना विचारपूस करायला गेलो तर ती महिला प्रसूती झाली होती. त्या महिलेसोबत एक म्हातारी आजी होती. त्यांना आम्ही मदत करून लगेच प्रथम उपचार मिळावा या उद्देशाने माऊली हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल काटे सर यांच्याशी त्वरित संपर्क साधून त्यांच्यावर उपचार केले आणि त्यांनी सुरक्षित हॉस्पिटलला त्यांना रवाना केले. त्यांना देवदूत म्हणून संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज भाऊ शेटे, संदीप महाजन, धनराज पाटील, जयपाल देसले यांनी डॉक्टरांशी संपर्क साधून मदत केली. यांच्यामुळे महिला व बाळ सुरक्षित आहे.